सो आज आमचा लास्ट डे आहे अ, इथे दरेघाटामध्ये. अतिशय सुंदर असा निसर्ग कुठे असेल तर तो कोकणानंतर मला आवडला आहे जुन्नरमध्ये. सगळ्या निसर्गप्रेमींनी पावसाळ्यामध्ये नक्की इथे व्हिजिट करायला या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत हॅपी मान्सून.
बाय.
कशी वाटली शिवजन्मभूमीचा जुन्नर?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे व्लॉग विथ नमामध्ये. आज आम्ही संपूर्ण कुटुंब निघालो आहोत एका छान पिकनिकला. तुम्ही बोलू शकता जणू काही निसर्ग सफारी. चला मग, तुम्हीही माझ्या या निसर्ग सफारीमध्ये सामील व्हा आणि या प्रवासाचा आनंद घ्या. पावसाळी पिकनिकसाठी फेमस असलेलं माळशेज घाट ह्यातूनच आमचा प्रवास चालू झालेला आहे, जो आम्ही पुढे जुन्नरला चाललेलो आहोत. जुन्नरमध्येच ग्रेप्सी वाईन यार्ड येथे आम्ही स्टे घेतलेला आहे वन नाईटसाठी. इथूनच आमचे जे काही आम्हाला स्पॉट बघायचे आहे ते इथून जवळ असल्यामुळे आम्ही इथे स्टे करत आहोत. ग्रेप्सी वाईन यार्डमध्ये इथे वाईन बनवली जाते. जे कोणी वाईनप्रेमी असतील ते इथे येऊन त्याचा आनंद घेऊ शकतात. आणि अतिशय निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सुंदर असं हे स्टेकेशन आहे. आम्ही आता सगळेजण ऑलमोस्ट इथे दुपारी पोचलेलो आहोत. इथे साधारण अकराचं चेक इन असतं आणि दुसऱ्या दिवशी दहाचं चेकआउट असतं. अगदी माफक दरामध्ये आम्हाला इथे स्टे मिळालेला आहे. स्टेकेशनमध्ये तुम्हाला इथे ब्रेकफास्ट पण इन्क्लूड आहे. सो आम्ही इथे आता जस्ट पोचलेलो आहोत आणि चेक इनच्या सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत आणि आता आम्ही आमच्या रूममध्ये चाललेलो आहोत. खूप सुंदर असं म्हणजे तुम्ही बघू शकता इथे किती क्यूट क्यूट अशा वाईनच्या बॉटल वगैरे आहेत. आणि माझी पोरं बघा, पोरं बघा, ये मज्जा मज्जा चालू आहे त्या सगळ्यांची. आणि काय सगळे भावंड एकत्र मिळाल्यावर तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांचं धम्माल असते. छोटी भावंड पण एकत्र मिळाली आहेत, मोठी भावंड पण सगळी एकत्र आलेली आहेत. त्यात आम्ही सगळ्या जावा जावा धमाल येणार आहे. जस्ट इमॅजिन करून पण खूप भारी वाटतंय. इथे सगळं रूमचं मॅनेजमेंट चालू आहे, कोणाला कसं अलर्ट केलेलं आहे ते रूमचं सगळं प्लॅनिंग चालू आहे आणि आम्ही आता रूममध्ये चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता रूम पण अतिशय छान अशी नीटनेटकी क्लीन हायजीन असलेली रूम आहे. सो ज्यांना कोणाला यायचं असेल ते इथे नक्की व्हिजिट करू शकतात.
नाणेघाट आणि आजूबाजूचे प्लेसेस बघायला चाललो आहेत, बट सकाळपासून जराही पाऊस नाहीये आणि आम्ही वेट करतोय पावसाचा.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
तुला देतो पैसा पैसा
ये रे बाबा पावसा आता.
Left right left right.
आला बघ मागून.
वहिनी आहेत, त्यांनी मोठा खेकडा पकडलाय, त्याच्याकडे छोटा आहे.
आला श्री, खेकडा बघ.
हॅलो, कुठे आलोय आपण दीदी सांग?
कुठे आलोय?
नाणेघाट, जुन्नर वॉटरफॉल. आणि ही ही पुन्हा मध्ये सगळी चिल्लर गँग
आता मी आहे राणी. राणी, राणी नाही, मी आहे, मी आहे, मी आहे.
आणि ही आहे राणी. तू राणी आहे का तू राजा आहे?
तू राणी. ही कोण नाहीये? मी राजा.
हा, right right right.
Hello, bye.
इथे ठिकठिकाणी भाताची शेती केली जाते. आपल्या रोजच्या जेवणात जो भात आपण खातो त्या भातासाठी किती मेहनत घ्यावी लागते तुम्ही ते बघू शकता. सो आपल्या ताटात जे अन्न मिळतं त्याचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे, कारण का ते अतिशय मेहनत करून आपल्यापर्यंत पोचलं जातं.
रश्मी, नेहा वहिनी,
मी जेवायची वाट बघते, माझा व्हेज यांनी काय बंदोबस्त.
इकडे फोटोशूट चाललंय आणि सगळे वेट करतायत आता कधी. हे बघा, इथून आवाज देत आहेत.
कसा वाटला जुन्नर?
पावसापर्यंत आमचं गाणं पोचलं होतं. छान पाऊस आला, भिजलो, मस्तपैकी तिथे जेवलो, फोटो काढले आणि आम्ही आता पुढे निघालो आहोत. आमची वहिनी इकडची असल्यामुळे त्या बऱ्याच स्पॉट्स आहेत ते आम्हाला दाखवतायत आता. So let's go. हा समोर दिसतोय तो जीवधन किल्ला आहे. बरेच लोक इथे ट्रेकिंगसाठी येतात. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याचं व्यवस्थापन म्हणजेच मॅनेजमेंट बघायचे. शिवनेरी किल्ल्याजवळच आहे हा. आणि ह्या किल्ल्यावरून नाणेघाट, माळशेज घाट, शिवनेरी आणि सह्याद्रीतल्या अनेक डोंगररांगा आपल्याला पाहायला मिळतात. आणि आम्ही ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. इथे जवळच रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला बघायला मिळतो. सो तो बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि इथे पोचताच आमच्यावर मधमाशांनी हल्ला केलाय. आणि तुम्ही बघू शकता कशा माशा आहेत. आम्ही सगळेजण खाली बसलो होतो, कारण का कोणीतरी पोळं फोडलं असेल काय माहिती नाही. सो मधमाशांनी आमच्यावर अटॅक केला आणि आम्ही त्यांच्यापासून वाचायचा प्रयत्न करतोय. रिव्हर्स वॉटरफॉल तसं बघायला गेलं तर एक निसर्गाची किमया आहे, एक मॅजिक आहे आणि ते बघण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी बरेच पर्यटक इथे येतात.
काय?
हा दिसतोय हा नाणेघाट आहे. पूर्वी इथून नाण्यांचा व्यापार व्हायचा म्हणून याला नाणेघाट बोलतात.
ओके, नाणे म्हणजे नाणे म्हणजे कॉइन्स, चिल्लर जे इकडं वापरत आहे बघा, तुम्हाला दाखवतो इकडं.
तिथे तिथे ते दिसतं ना मटक्यासारखं.
हे सूचना आहे, फलक आहे आणि हे त्याचं रांजण आहे, त्याला पैसे टाकायचे त्याच्यामध्ये.
तुषार, वैभव भाऊ.
स्विमिंग बघून शांत बसतील ती पोरं कसली, बाहेर इतकं फिरून सुद्धा स्विमिंग बघितल्यावर पुन्हा त्यांना मजा करायचीच होती. मग काय, काका लोक उतरले मस्त स्विमिंगमध्ये आणि स्विमिंगचं स्विमिंग पूलचं मजा घेत आहेत ते सगळे.
Good morning. आता आपण चाललो आहे दाऱ्याघाट इथे. जुन्नरमधून आपटळेगावमधून इथे आपण जाऊ शकतो. दाऱ्याघाटजवळ जाताना तुम्हाला इथे एंट्री फी लागते. फोर व्हीलरची पन्नास रुपये आहे साधारण आणि टू व्हीलरची तीस रुपये आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे साईडला बऱ्याच कार वगैरे सगळे पार्किंग झालेले आहे. गाडी तुम्हाला इथे पार्क करून पुढे जावं लागतं. छोटीशी ट्रेक आहे. अतिशय सुंदर असं हे जे वातावरण आहे ते कमालीचं आहे. छोटे छोटे धबधबे तुम्हाला दिसतात. धुकं आहे. बऱ्याच वेळा तर समोर असं काही दिसतही नाही, इतकं धुकं आहे इथे, पण मज्जा आहे.
जा.
पकडायचं काहीच नाही, सगळे उकडायला टाकले होते.
तिकडे जा त्यांना, तिकडे तिकडे त्या आईने त्या सांग भाऊ, तिकडे जायला. इकडे त्यांना इथे लेडीज जमणार नाही.
ट्रेकिंग केल्यावर तुम्हाला हे सुंदर असं दृश्य दिसतं. कायच बोलू बाबा, स्पीचलेस.
तो बघ, त्या माकडाचा पण काढायचं तर काढ. त्या माकडाची बायको.
आया आला.
ना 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 ना.
टिनू, पाणी नाही का?
भरपूर पाण्यात खेळल्यावर, फोटो काढल्यावर प्रचंड भूक लागली. मग आम्ही खाली बाहेर आल्यावर इथे एक छोटीशी शाळा होती. त्या शाळेमध्ये मस्तपैकी बाहेरच आम्ही ते जेवलो. जेवणासाठी थांबलो. शाळा बंद होती, संडे होता त्यामुळे.
जेवल्यानंतर जे जे आमचं काही सामान होतं, मुळात तो परिसर सगळा क्लीन केला. आपण कुठेही जेव्हा जातो तिकडे जर आपण काही खाल्लं वगैरे तर ट्राय करायचं, ट्रायपेक्षा करायचंच की ती जागा आपण क्लीन करू. सो आम्ही झाल्याच्यानंतर आमच्या प्लेट्सपासून बॉटल सगळं इकडे व्यवस्थित क्लीन केलं, जसं आधी होतं तसं ठेवलं. निसर्गाचा आनंद घेऊन आम्ही ह्या प्रवासाचा निरोप घेतला आणि घरी निघालो.